नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. ओबीसी आंदोलनाचा सातवा दिवस. लक्ष्मण हाकेंची प्रकृती खालावली, डॉक्टरांनी वर्तवला पक्षघाताचा धोका. बीडमध्ये चक्काजाम. प्राध्यापक लक्ष्मण हाकेंचे आंदोलन सरकार पुरस्कृत, मनोज जरांगे पाटील यांचा गंभीर आरोप. ठाकरे गटाच्या निंबाळकरांना तोंड बंद ठेवण्याचा सल्ला. काँग्रेसच्या हाताची गोवंश कत्तलीसाठी साथ. भाजपकडून धुळ्याच्या महिला खासदारांचा ऑडिओ शेअर, गोवंश कत्तलीसाठी दबाव टाकल्याचा आरोप. युगेंद्र पवार बारामतीचे नवे दादा, सुप्रिया सुळेंचे सूचक विधान, ते जनतेत फिरतात, मात्र उमेदवारीबाबत आघाडीचे नेतेच निर्णय घेतील. नाशिकमध्ये अजित पवारांना धक्का, शिक्षक मतदारसंघ निवडणुकीत ट्विस्ट, नरहरी झिरवळ यांचा ठाकरे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा. काँग्रेसचे दिनांक 21 जून रोजी राज्यभर चिखलफेको आंदोलन. महागाई, बेरोजगारी, नीट घोटाळा, खते बियाणांचा काळाबाजार, कायदा सुव्यवस्थेवर काँग्रेसचे बोट. ही निवडणूक साधी सोपी नव्हती. पंतप्रधानांना काटेवाडीचा चमत्कार कळाला असेल. जन्मगावातून शरद पवारांचा मोदींवर निशाणा. ज्यांनी मतदान केले नाही त्यांना मोफत धान्य देऊ नका, मुंबईतील भाजप नेत्याची थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्राद्वारे मागणी. आणि खासदार प्रतिभा धानोरकरांच्या समोरच त्यांच्या भावाची दादागिरी, कोळसा खान अधिकाऱ्याला शिवीगाळ करत कानशिलात लगावली. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री तालुका अंबड येथे आमरण उपोषणास बसलेले ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आष्टी तालुक्यातील कापशीचे माजी सरपंच अश्रुबा गोलार, हातोला येथील मच्छिंद्र गर्जे आणि ग्रामस्थांनी गेल्या 2 दिवसांपासून उपोषण सुरू केलेले आहे. आज दिनांक 19 जून रोजी सकाळी भाजपाचे नेते माजी आमदार भीमराव धोंडे यांनी उपोषणाला भेट दिली. आपल्या मागण्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना कळवू अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी पंचक्रोशीतील 25 गावच्या सरपंचांनी या उपोषणाला पाठिंबा दिला. या उपोषणाला भाजपाचे नेते माजी आमदार भीमराव धोंडे, समाजसेवक विजय गोल्हार, जय भगवान महासंघाचे अध्यक्ष बाळासाहेब सानप, मच्छिंद्र गर्जे, अश्रुबा गोलार, पोपट गर्जे, नितीन नाकाडे, गहिनीनाथ गर्जे, कारभारी केदार, उद्धव कुत्तरवाडे, कुंडलिक ढाकणे, नामदेव सानप, रामभाऊ कुत्तरवाडे, अंबादास राख आदींनी या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी.
आता बातमी पोलीस भरतीची. बीड जिल्हा पोलीस दलातील 171 पदांसाठी पोलीस भरती प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर उमेदवारांच्या मैदानी चाचणी होत असून 171 पदांसाठी 7500 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. पुढील 10 दिवस ही भरती प्रक्रिया सुरू राहणार आहे. पोलीस शिपाई, ड्रायव्हर, बँड्समन या 3 पदांसाठी ही भरती होत आहे. दररोज 1000 उमेदवारांची चाचणी घेतली जाणार असून या उमेदवारांची गैरसोय होणार नाही याची दक्षता पोलीस विभागाकडून घेण्यात आली आहे. पाणी, मेडिकल इमर्जन्सी, फळांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या भरती प्रक्रिया दरम्यान पाऊस झाला तर भरती प्रक्रिया थांबवली जाणार असून त्यानंतर भरती प्रक्रिया सुरू केली जाईल. तर मैदानावर चिखल होणार नाही याची देखील दक्षता घेण्यात आली आहे. शिवाय विशेष खबरदारी म्हणून CCTV आणि व्हिडिओ शूटिंगद्वारेही पदभरती प्रक्रिया सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी सांगितले.
आपण एकूण 171 पदांसाठी पोलीस भरती घेतो आहोत बीड जिल्ह्यासाठी. यामध्ये पोलीस शिपाई, ड्रायव्हर आणि बँड्समन या 3 पदांकरता आपण भरती घेतो आहोत. आजपासून ही 19 तारखेपासून आम्ही सुरू केलेली आहे आणि यामध्ये आपण रोज 1000 कॅन्डिडेट कॉल केलेले आहेत. आजच्या पहिल्या दिवशी फक्त आम्ही कमी बोलवलेले आहेत, 500 कॅन्डिडेट बोलवलेले. उद्यापासून कॅन्डिडेट जास्त असणार आहे आणि कॅन्डिडेट्सला सर्व प्रकारची ब्रीफिंग झालेली आहे. कॅन्डिडेट्सचे 3 इव्हेंट याच्यामध्ये असणार आहे. एक 1600 मीटर, त्यानंतर गोळाफेक आणि 100 मीटर रनिंग, हे 3 इव्हेंट असणार आहे. 3 इव्हेंटसाठी आमचा बंदोबस्त किंवा ते डिप्लॉयमेंट योग्य ते झालेलं आहे आणि सगळ्यांना म्हणजे कोणालाही गैरसोय होणार नाही याची देखील दक्षता घेण्यात आलेली आहे. मेडिकल फॅसिलिटी अवेलेबल ठेवलेली आहे. जे उमेदवार आहे त्या उमेदवारांना देखील पाण्याची व्यवस्था, त्यानंतर जे फळाची व्यवस्था आमच्याकडनंच आम्ही केलेली आहे आणि ती देखील आपण अवेलेबल ठेवलेली आहे फ्री ऑफ कॉस्ट. पाऊस आल्यानंतर आम्ही जितका वेळ पाऊस असेल तितका वेळ आम्ही भरती प्रक्रिया थांबवणार आणि ती आटपल्यानंतर परत भरती प्रक्रिया सुरू राहील.
महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षण सुरक्षित राहावे यासाठी लढा देणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे हे दोघे वडीगोद्री तालुका अंबड जिल्हा जालना येथे आमरण उपोषणास बसलेले आहेत. या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि भेट देण्यासाठी सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरून ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने वडीगोद्रीकडे जात आहेत. याचाच एक भाग म्हणून गेवराई तालुक्यातील सकल ओबीसी बांधवांच्या वतीने राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष परमेश्वर वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील चकलांबा सर्कलमधील शिंगारवाडी फाट्यावर आज तब्बल 1.5 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शेकडो ओबीसी समाज बांधव एकवटून सहभागी झाले होते. त्याचसोबत तलवाडा फाटा येथे देखील सायंकाळी 5 वाजता तर वडगाव ढोक येथील राष्ट्रीय महामार्गावर सायंकाळी 7 वाजता ओबीसी समाज बांधवांनी रस्ता रोको आंदोलन केले आणि आपल्या भावना व्यक्त केल्या. झुंजार नेता लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. जालना जिल्ह्यातील इंदेवाडी येथे पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह शहागड पुलाजवळ गोदावरी नदीत फेकून दिला. मयत इस्माच्या बहिणीच्या तक्रारीवरून गेवराई पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. राजू राकेश पाटील वय 35 वर्षे, राहणार लक्ष्मीकांत नगर, अंबड रोड, इंदेवाडी, तालुका जिल्हा जालना असे मयताचे नाव आहे. सोमवार दिनांक 17 जून रोजी राहत्या घरी आरोपींनी संगनमत करून राजू पाटील यांचा गळा आवळून आणि छातीवर चाकूसारख्या धारदार शस्त्राने वार करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह शहागड पुलाजवळ गोदावरी नदी पात्रात फेकून दिला. या आशयाची फिर्याद मयताची बहीण दीपा कृष्णा मुसळे, राहणार राजपूतवाडी, सामनगाव रोड, जालना यांनी दिली. त्यावरून गेवराई पोलीस ठाण्यात आरोपीची पत्नी मंजुषा पाटील आणि प्रियकर धनंजय उर्फ धनु ज्ञानेश्वर डोईजड, दोघेही राहणार लक्ष्मीकांत नगर, अंबड रोड, इंदेवाडी, तालुका जिल्हा जालना यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 277/2024 कलम 302, 201, 34 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कोटकर हे करीत आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.